आपण सगळे डायनोसॉर ही गोष्ट लहानपणी ज्युरासिक पार्क मूव्हीपासून बघत आलो आहोत. शाळेत कमी, पण या मूव्हीमधून डायनोसॉर बरेच कळले. तसं डायनोसॉर संपले सहा कोटी वर्षांपूर्वी. पण मूव्हीमध्ये काय दाखवलंय की प्रीहिस्टरिक काळातल्या एका मच्छराच्या अवशेषातून डीएनए घेऊन आणि बेडकांमधला डीएनए घेऊन थोडीफार भेसळ करून ते वेलोसिरेप्टर हा डायनोसॉर तयार करतात. यानंतर अशीच काहीतरी डीएनए भेसळ करून ते मोठमोठे डायनोसॉर तयार करतात, ज्यामुळे सगळे डेंजर झोनमध्ये येतात. आता हे डायनोसॉर मेलेत कोटी कोटी वर्षांपूर्वी, पण माणूस इतका इंटेलिजंट झालाय की डीएनए मध्ये फेरफार करून तो पुन्हा असे काही जीव जिवंत करतोय. त्यातच आता माणसाने दहा हजार वर्षांपूर्वी नामशेष झालेली एक प्रजाती परत जिवंत केली आहे. तिचं नाव आहे डायर वुल्फ. या पिल्लांचा व्हिडिओ किंवा फोटो तुम्ही पाहिलाच असेल, पण हे शक्य कसं झालं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. विज्ञान हा एक सर्वात मोठा चमत्कार आहे. मुळात माणसाच्या तेराशे ग्रामच्या मेंदूनेच इतके सगळे चमत्कार घडवलेत आणि आता जर माणसाने असा कहर केलाय की एक दहा हजार वर्षांपूर्वी नामशेष झालेली डायर वुल्फ म्हणजे जंगली लांडग्यांची प्रजाती त्याने जिवंत केली आहे. अनेकांनी गेम ऑफ थ्रोन्स he series बघितलीच असेल. यामध्ये स्टार्क फॅमिलीकडे पाच सहा लांडगे असतात, तेच हे डायर वुल्फ. एकेकाळी हे मोठे लांडगे जंगलावर राज्य करत होते. अठराशे अठ्ठावन्न साली पहिल्यांदाच या प्रजातीच्या लांडग्यांचे अवशेष सापडले आणि सर्वाधिक अवशेष अमेरिकेतच आढळलेत. यानंतर हा प्राणी पृथ्वीवर फक्त जीवाश्म स्वरूपातच होता, त्यांचे फॉसिल्स आपल्याला सापडले होते. म्हणजे विचार करा, जो प्राणी दहा हजार वर्षांपूर्वी समाप्त झालाय तोच माणसाने पुन्हा जिवंत करून दाखवलाय. हे काम फत्ते करून दाखवण्याचं श्रेय अमेरिकेच्या बायोटेक कंपनीला जातं. इथल्या कोलोसल बायोसायन्सेस या कंपनीने क्लोनिंग आणि जीन्स एडिटिंगच्या मदतीने डायर वुल्फच्या तीन पिल्लांना जन्म दिलाय. आता क्लोनिंग म्हणजे काय, तर एखाद्या जीवाची त्याच्या डीएनए सिक्वेन्सची किंवा त्याच्यातील पेशींची एक जेनेटिक कॉपी तयार करणं. आणि जीन्स एडिटिंग म्हणजे काय, तर एखाद्या जीवात डीएनए ऍड करणं किंवा काढून टाकणं. यामध्ये डीएनए मॉडिफाय देखील केले जातात. तसं समजताना डोक्याचा भुगा होईल, पण सोप्या भाषेत त्या नामशेष झालेल्या जीवांच्या हाडांमधून डीएनए गोळा करून ते त्याच्यासारखेच असणाऱ्या प्राण्यामध्ये फेरफार करून त्या जीवाला जन्म दिला जातो. या प्रयोगामध्ये शास्त्रज्ञांनी ग्रे वुल्फची मदत घेतली. त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये डी एक्सटिंक्शन या टेक्नॉलॉजीचा वापर करून डायर वुल्फच्या जीवाश्मांमधून प्राचीन डीएनए काढले होते. आपण अजून चमत्कारावर आलोच नाही. तर हे दोन पिल्लं पाहताय, हे डायर वुल्फचीच पिल्लं आहेत. यातला एक आहे रोम्युलस आणि एक आहे रेमस. दोघांचा जन्म तसा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला झाला होता, पण सध्या त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. त्यांची एक बहीण सुद्धा जन्माला आली आहे, म्हणजे मादा डायर वुल्फ. तिचा जन्म तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला झाला. तिचं नाव ठेवलं खलेसी. वरती मी जी कंपनी सांगितली ती अमेरिकेच्या डलासमध्ये आहे आणि याच कंपनीत या तिन्ही पिल्लांनी जन्म घेतलाय. जन्माच्या काही दिवसानंतर ते लांडग्यासारखे ओरडायला लागले. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
त्यामुळे आता जो आवाज दहा हजार वर्षांपूर्वी संपला होता तो आता पुन्हा ऐकू येतोय. आता डायर वुल्फ म्हणजे काय हे समजून घेऊया. डायर वुल्फचं सायंटिफिक नाव आहे कॅनिस डायरस. आज आपण जे लांडगे बघतो राखाडी कलरचे, त्यांच्यापेक्षा हे डायर वुल्फ बरेच मोठे होते आणि त्यांच्यापेक्षा जास्त ताकद असणारे. त्यांचं वजन साधारण सत्तर किलोपर्यंत असावं असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. त्यांचे जबडे मजबूत असायचे, आत्ताच्या लांडग्यांपेक्षा जाड केस होते आणि बर्फाळ प्रदेशात ते आरामात राहू शकत होते. त्यांच्या नामशेष होण्याची दोन मुख्य कारणं होती. एक म्हणजे डायर वुल्फचा आवडतं खाद्य असलेले बायसन आणि mammoths सारखे प्राणी नामशेष झाले होते, त्यामुळे त्यांना चांगलं भक्ष्य मिळत नव्हतं. दुसरीकडे त्या काळी मानवांचा दबदबा वाढत होता, त्यामुळे शिकार होऊन होऊन त्यांची लोकसंख्या नष्ट झाली. आता डायर वुल्फ तर पुन्हा आले, त्यातच या टेक्नॉलॉजीमुळे लाल लांडगा आणि टस्कनी सिंह यांच्यासारख्या धोक्यात असलेल्या प्रजाती सुद्धा वाचवल्या जाऊ शकतात. हीच कंपनी आता दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वुली मॅमथ प्रकाराचा महाकाय हत्ती परत पृथ्वीवर जिवंत करण्याची योजना आखते. मग भविष्यात डायनासोर आले तर नवल वाटायला नको. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.